गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि आता वाजलेले आहेत 12:45. काय झालं तुम्ही? ओ चिमणी, स्पॅरो. इथे ना <laughs> हॉलमध्ये ना एक चिमणी आलेली आहे. हां, दोन तुम्ही तुम्हाला दाखवते. हां ज्ञानेश गेली. तर तुम्ही बघितलं जसं मी तिकडे कॅमेरा फिरवला होता आणि ते एक चिमणी आली होती. तर कालसुद्धा एक चिमणी ना लिटरली इथे किचनमध्ये आली होती. ती किचनच्या खिडकीमध्ये खेळत असते झाडांबरोबर, तर खूप तिथं झाडं आहे, ते झाडांबरोबर ती खेळत असते वगैरे. पण मी तिला काल पहिल्यांदा पाहिलं, ती किचनच्या म्हणजे आतमध्ये आली होती लिटरली. आणि मी म्हणजे असं जेवण करत होती, ज्ञानेचा टिफिन बनवत होते आणि ती आली. म्हणजे चिमणी आली आणि नंतर थोडा वेळ तिने अशा उड्या वगैरे म्हणा, ती म्हणजे उड्या वगैरे मारून मग ती निघून गेली. आता इथे मी बघितलं तिथं आली, थोडं पुढे आली आणि नंतर मग पुन्हा निघून गेली. तर एक गोष्ट सांगेल की जसं मी तुम्हाला सांगेल की कसं आहे ना, हे जे बोलतात ना की पक्षी हे खूप गुणवंत असतात. तर माझ्या ह्या बाल्कनीमध्ये तुम्ही बघितलंच असेल की चिमणी नेहमी दाणा खाते, पाणी पिऊन जाते, हे नेहमीच इथे सुद्धा आणि तिकडे हॉलच्या किचन बेडरूमच्या खिडकीमध्ये सुद्धा. तर ना त्या हे नेहमीच आहे. मला असं वाटतं की जवळजवळ ह्या ज्या चिमण्या आहेत, चिमण्या आणि कबूतर जवळजवळ मला असं वाटतं की 2 ते 3 वर्ष झालेच असतील इथे दाणा आणि पाणी त्यांचं, म्हणजे ते नेहमी येतात, रेग्युलर येतात. आणि एक चिमणी तर रोज तिथे येऊन पाण्यामध्ये डुबकी वगैरे मारून आंघोळ वगैरे करून जाते. म्हणजे त्यांना सवय झालेली आहे. मे बी त्यांना असं एक्साइटमेंट असेल की बाबा आपण बाल्कनीमध्ये आलो आहे तर चला आपण एकदा घरात तरी एंट्री मारून जाऊ द्या, त्यांना असं वाटत असेल म्हणून ती चिमणी इथपर्यंत आली असेल. काल किचनमध्ये आली होती, आता इथं हॉलपर्यंत आली. पण खूप छान आहे, सगळ्यांपेक्षा चिमणी खूप छान आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता 1 वाजलेला आहे दुपारचा. तर मी ज्ञानेशलासुद्धा शाळेत अजिबात पाठवलं नाही, कारण त्याला आहे ना काल रात्रीपासून ना सर्दीचा खूप जास्त त्रास होतो आहे ना, थोडा थोडा सर्दी म्हणजे थोडं खोकळा आणि सर्दी, तर म्हणून मी त्याला आज नाही पाठवलं. तर त्याला आता मी औषध वगैरे दिलेलं आहे. तर आजच्या दिवसामध्ये मी त्याला पूर्ण व्यवस्थित बरं करेल आणि मग मी त्याला उद्या स्कूलला पाठवेल. तर तेच आता दुपारचा 1 वाजलेला आहे, दोघांनाही खूप भूक लागलेली आहे. आता पटापट किचनमध्ये जाऊन जेवणाची तयारी करते. आणि खूप दिवस झाले मला आणि ज्ञानेशला पुलाव खायचा होता. तर त्या दिवशी मी जी पावभाजी केली होती तर त्यातल्या बऱ्याचशा भाज्या फ्रीजमध्ये शिल्लक आहेत, म्हणून ठरवलं की चला आज आपण पुलाव करूया. तर मी आता पटापट किचनमध्ये जाऊन पुलावची तयारी करते. खाणार ना पुलाव?
पण काटा टाकू नको.
कांदा नको टाकू.
नको.
तर इथे मी अगदी कुकरमध्ये सिंपल अशा पद्धतीने पुलाव करून घेणार आहे. तर त्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. गाजर, शिमला मिरची, एक बटाटा मी स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. इथे फ्रोझन वाटाणे आहेत, कांदा उभा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. इथे मी काजू बदाम घेतलेले आहेत, आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे. इथे मी बिर्याणी बासमती राईस घेतलेला आहे. त्याचबरोबर मसाल्यांमध्ये इथे मी आगरी शाही मसाला घेतलेला आहे, बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि गरम मसाला आणि हळद हे मसाले घेतलेले आहेत. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की पुलाव करताना शक्यतो बिर्याणी पुलाव मसाला वापरला जातो. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले वापरू शकतात. तर मी पुलाव भातामध्ये बिर्याणी मसाला वापरणार आहे. पुलाव खूप छान मस्त होतो. तर इथे कुकरमध्ये आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरं राई ॲड करून घ्यायची आहे. जिरं राई ॲड करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला उभा चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण इथे मीठ का ॲड केला माहिती आहे का, कारण कांदा लवकर शिजतो मिठामुळे. इथे आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे. छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करून झाल्यानंतर इथे आपल्याला काजू आणि बदाम ॲड करायचे आहेत. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला ॲड करायचे तर ॲड करू शकतात, जर तुमच्याकडे नसते तर तुम्ही स्किप करू शकतात. त्यानंतर टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो ॲड करून छान व्यवस्थित हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवून मी अगदी 5 मिनटं वाफ देणार आहे. 5 मिनटानंतर झाकण काढायचं आहे. तर इथे आपला कांदा टोमॅटो छान शिजलेला आहे. आता आपण हे जे मसाले आहेत ते मसाले आपण ॲड करणार आहोत.
आणि मी यामध्ये बिर्याणी मसाला काय ॲड केलेला आहे माहिती आहे का, कारण बिर्याणी मसाल्यामध्ये सगळेच खडे मसाले वगैरे असतात आणि ते पूर्णपणे फाईन ग्रँड झालेले असतात. आता कसं माहिती आहे का, लहान मुलं जर त्यांना जर समजा पुलाव खायचा असेल त्यावेळेस ते काय करतात माहिती आहे का, आपण समजा पुलावमध्ये समजा खडा मसाला ॲड केला तर ते लिटरली ते खडा मसाला साईडला काढतात. तर मग त्याऐवजी जर आपण बिर्याणी मसाला वापरला तर ते खूपच छान आहे. तर ज्या भाज्या कट करून घेतल्या होत्या त्या मी कुकरमध्ये ॲड करून छान मस्त फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि झाकण ठेवून 5 मिनटं वाफ द्यायची आहे. इथे मी बिर्याणी बासमती राईस स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो ॲड करायचा आहे. आणि एक लक्षात ठेवा, पुलाव करताना मी इथे फक्त मंद गॅसवरती अगदी 1 ते 2 मिनटं या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. मंद गॅसवरती 1 ते 2 मिनटं. आता यामध्ये राईस ॲड करून छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथे मी साधारणपणे 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. फक्त आपल्याला हा जो बिर्याणी बासमती राईस आहे हा बुडेपर्यंत आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आणि जर तुम्ही बासमती राईसपासून पुलाव, बिर्याणी किंवा खिचडी भात वगैरे करत असाल तर पाण्याचं प्रमाण थोडं कमी ठेवा, कारण कसं माहिती आहे का, बासमती राईस आहे तर तो तुम्हाला समजा मोकळा हवा असेल तर त्यामध्ये तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं कमी ठेवा, म्हणजे तो मोकळा होईल. म्हणून मी इथे फक्त बिर्याणी बासमती राईस बुडेपर्यंतच पाणी ॲड केलेलं आहे आणि वरती फक्त एक ते अर्धा इंचच पाणी ठेवायचं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि इथे मी मॅगी क्यूब ॲड केलेली आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही ॲड करू शकतात, नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात किंवा तुम्ही यामध्ये मॅगी मसाला वापरू शकतात. पुलाव खूप टेस्टी असा लागतो एवढंच सांगेल. आणि जर तुम्ही मॅगी क्यूब किंवा मॅगी मसाला ॲड करत असाल तर त्यामध्ये तुम्ही मिठाचं प्रमाण कमी ठेवा, कारण मॅगी क्यूब आणि मॅगी मसाला यामध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं आणि आपल्या पुलावमध्ये मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त हे कसं ओळखायचं, तर ते वरचं जे पाणी आहे ते तुम्ही टेस्ट करून बघायचं. त्या पाण्यामध्ये समजा व्यवस्थित मीठ वगैरे असेल तर समजून जायचं आपला पुलावमध्ये व्यवस्थित मीठ आहे. आता तुम्ही इथे हे सोयाबीन बघू शकता, हे जे सोयाबीन आहेत तर सोयाबीन मी स्वच्छ म्हणजे 15 मिनटं पाण्यात भिजत ठेवले होते, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून त्यामध्ये मी हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ ॲड करून छान मस्त ते मिक्स करून घेतलेलं आहे. फ्राय पॅन घ्यायचा आहे, फ्राय पॅनमध्ये आपलं तेल गरम करून जिरं राई ॲड करायचं आहे आणि लसूण टेचून घ्यायचा आहे. आणि अगदी 1-2 मिनटानंतर आपण हे जे सोयाबीन मॅग्नेट करून घेतले होते ते यामध्ये ॲड करायचे आहेत. आणि इथे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आपल्याला, फक्त फ्राय करून मंद गॅस झाकण ठेवून आपल्याला मंद गॅसवरती हे शिजून घ्यायचे आहेत. अगदी 15 मिनटं फक्त शिजून घ्यायचे आहेत. तर आणि 5-5 मिनटांनी आपल्याला ते फ्राय करत राहायचं आहे. इथे मी पापड आणि मिरगुटल्या तळून घेतलेल्या आहेत. आता इथे 5 मिनटं झालेले आहेत. तर हे जे सोयाबीन आहेत, म्हणजे हे जे सोया चंक आहेत, तर हे जास्त मोठेही नाही जास्त लहानही नाही, मीडियम आहेत. तर हे ना खाताना खूप असे ना म्हणजे आतून सॉफ्ट आणि बाहेरून छान मस्त असं कुरकुरीत लागतात. म्हणून मंद गॅसवरती 15 मिनटं छान मस्त हे आपल्याला फ्राय पॅनमध्ये मस्त शिजून घ्यायचे आहेत आणि 5-5 मिनटांनी फक्त फ्राय करत राहायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की फायनली आपल्या इथे हे सोयाबीन तयार झालेलं आहे. क्रंची आणि कुरकुरीत असा हा सोयाबीन तयार झालेला आहे. अशा पद्धतीने नक्की खूप म्हणजे नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि टेस्टी असा लागतो. किंवा तुम्हाला अजूनही म्हणजे काहीतरी यामध्ये व्हेरिएशन हवं असेल तर तुम्ही हे एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून यामध्ये तुम्ही मेयोनीज ॲड करून तुम्ही खाऊ शकता, तसंही खूप छान लागतं. इथे कुकर थंड झालेला आहे, मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपला अगदी झटपट अशा पद्धतीने कुकरमध्ये पुलाव तयार झालेला आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता की फायनली आपले जेवण तयार झालेलं आहे. इथे एकदम कुरकुरीत सोयाबीनसुद्धा तयार आहे, पापड तळलेले आहेत आणि इथे आपला पुलाव पण तयार झालेला आहे. आता आपण पटापट प्लेटिंग करून घेऊया आणि खूप भूक लागली आता.
तुम्ही इथे हे बघू शकतात, तर हा आहे मातीचा तवा. तर पप्पा गावाला गेले होते तेव्हा तिथून पप्पांनी हा मातीचा तवा आणला होता. तर पप्पा मला एकदा असं बोलता बोलता बोलले, तेव्हा जे गावाला गेले होते, गावाला त्यांनी मला गावावर म्हणजे गावाला असताना त्यांनी मला फोन केला होता की इथे एक छान अशी मातीची भांडी भेटतात. तेव्हा मी त्यांना सांगितलं की पप्पा तुम्ही माझ्यासाठी मातीचा तवा घेऊन या. तर पप्पांनी माझ्यासाठी एक मातीचा तवा आणि हा मातीचा ग्लास ते घेऊन आलेले आहेत. तर ही जी मातीची भांडी आहेत, तर मातीची भांडी वापरण्यापूर्वी त्यांची म्हणजे काहीतरी एक प्रोसेस असते, ती प्रोसेस आपल्याला फॉलो करावी लागते. तर ती प्रोसेस बघा काय आहे. मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, पण हे भांडं थोडं छोटं पडलेलं आहे, म्हणून मी याच्यापेक्षा एक मोठं भांडं घेतलं, त्यामध्ये पाणी ॲड केला आणि त्यामध्ये मी हा मातीचा तवा अशा पद्धतीने भिजत ठेवलेला आहे आणि जो मातीचा ग्लास आहे तो सुद्धा मी यामध्ये भिजत ठेवलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ही जी मातीची भांडी असतात तर ही 2 दिवस पूर्णपणे पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायची असतात. तर मी इथे हा जो मातीचा तवा आणि हा जो ग्लास आहे तर पूर्ण एक दिवस आणि पूर्ण एक रात्र असं हे मी पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. आणि एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल की आता यातलं जे पाणी आहे हे पाणी पूर्णपणे क्लीन दिसतं, पण म्हणजे 2 दिवसानंतर याचे पाण्याचा कलर थोडा चेंज झालेला दिसेल. आणि तुम्ही आता बघू शकतात मातीचा जो तवा आहे तो पाणी ऑब्झर्व करतोय आणि ना अगदी असे ना छोटे छोटे ना या पाण्यामध्ये बुडबुडे येत आहेत. तर आणि मातीची भांडी पाणी जेवढा म्हणजे ते शोषून घेतील ना तेवढं चांगलं असतं, म्हणजे तेवढे ते भांडी जास्त काळ टिकतात, लवकर खराब होत नाही. तर गुड मॉर्निंग गाईज, दुसरा दिवस आहे, सकाळचे 9 वाजलेले आहेत. तर इथे माझी दिवा म्हणजे सकाळची पूजा झालेली आहे. गणपती बाप्पांना मी दिवा वगैरे लावलेला आहे. इथे तुळशीजवळसुद्धा मी दिवा लावलेला आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आपला पाण्याचा कलर थोडा चेंज होणार आहे, तर तुम्ही इथे बघू शकतात की पाण्याचा कलर आपला चेंज झालेला आहे, थोडा हलकासा व्हाईटसारखा असा कलर आलेला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आपण मातीचा ग्लास आणि ही जे मातीचा जो तवा आहे तो आपण काढून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता, इथे हे भांडं या भांड्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. हा भांडा स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आता हा तवासुद्धा मी नळाखाली 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ग्लाससुद्धा. तर या भांड्यामध्ये मी अशा पद्धतीने ग्लास आणि तवा म्हणजे ठेवलेले आहेत, कारण किचनच्या खिडकीमध्ये ऊन येतं. तर मी आजचा पूर्ण दिवस ही भांडी उन्हामध्ये मस्त सुकवून घेणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की ते आपली ही जी भांडी आहेत छान मस्त अशी सुकलेली आहेत. तर आता आपण काय करणार आहोत, इथे मी एका वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे. तर या तव्याला आपल्याला पूर्णपणे ऑइल लावून घ्यायचा आहे. हा जो ग्लास आहे मी ग्लासला ऑइल नाही लावून घेणार आहे, कारण या ग्लासामध्ये आपण चहा पिणार आहोत, तर त्याच्यामुळे हा ग्लास आपण साईडलाच ठेवूया. आता हा जो तवा आहे या तव्याला बॅक आणि फ्रंट दोन्ही साईडने म्हणजे पुढच्या बाजूला आणि पाठच्या बाजूला दोन्ही साईडला आपल्याला छान मस्त ऑइल लावून घेऊया आपण. आणि याने काय होतं माहिती आहे, ही जी भांडी आहे दीर्घकाळ टिकतात आणि कुकिंगसाठी तुम्ही ही भांडी वापरू शकतात. तर ही सगळी अशी प्रोसेस असते. गुड मॉर्निंग गाईज, मी कालचा व्हिडिओ एंड नाही केला, तो मला एंड करायचा आहे. पण त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. तुम्ही बघितलंच असेल की मी मातीची भांडी पाण्यात भिजत टाकली होती. तर जेव्हाही आपण घरामध्ये मातीची भांडी वापरतो तर जेवणासाठी, कुकिंगसाठी समजा जर आपण मातीची भांडी वापरत असू, त्याची काहीतरी प्रोसेस असते, ती प्रोसेस करावी लागते आणि ती प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर मग तुम्ही मातीची भांडी तुम्ही कुकिंगसाठी तुम्ही वापरू शकता. तर तुम्ही बघितलंच असेल की मी पूर्ण एक रात्र आणि एक दिवसभर मी मातीची भांडी पाण्यात भिजत ठेवली होती. आणि एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल की कधी कधी ना काय होतं माहिती आहे का की आपण म्हणजे मातीची भांडी कुकिंगसाठी तयार करतो, पण मग जेव्हा त्याच्यामध्ये आपण जेवण वगैरे शिजवतो मग त्यानंतर मग ते पुन्हा कशी क्लीन करायची. तर एक गोष्ट सांगेल की ना, जसं आपण विम बार साबणाने क्लीन करतो तसं तुम्ही क्लीन करू शकतात. आणि नाहीतर मग आपली जी माती असते तुम्ही मातीने सुद्धा मातीची भांडी क्लीन करू शकतात.
किंवा आपल्या झाडांमध्ये माती असते ती, किंवा तुम्हाला माहिती आहे आपण नारळ फोडतो, नारळाची जी शेंडी असते त्या शेंडीने पण तुम्ही ती भांडी क्लीन करू शकतात. आणि अजून एक गोष्ट सांगेल, कधी कधी ना भांडी म्हणजे मातीची भांडी घासूनही त्यांच्यामध्ये ना थोडासा ना असा खाली तेलकटपणा राहतो, म्हणजे हलका. तर मग तो जर जात नसेल तर करायचं काय, तर काय करायचं माहिती आहे का, सिम्पल आपला जो लिंबू असतो, लिंबाचा रस त्यावरती पिळा, म्हणजे त्या भांड्यामध्ये असं छान मस्त स्प्रेड करायचा आणि जे लिंबू असतो त्याच्यानेच पूर्ण असं घासून घासून घ्यायचं आहे. नाहीतर मग काय करायचं, माती घ्यायची, मातीमध्ये लिंबू पिळायचा, लिंबाचा रस पिळायचा, त्याच्यामध्ये तो मातीमध्ये लिंबाचा रस पूर्ण मिक्स करायचा आणि लिंबू आणि माती घेऊन पूर्ण तो मातीच्या भांडं पूर्ण क्लीन करा, तेलकट पण अजिबात राहणार नाही. तर जेवण केल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने ती भांडी क्लीन करू शकतात. तर गाईज ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर माझ्याकडे मातीची भांडी फक्त दोनच आहेत, तवा आणि ग्लास. तर खरं म्हणजे ना मला त्याच्यावरती छान मस्त ना फ्रॉन्स वगैरे खूप वेळा मी असं बघितलं, खूप जण आहे ना असं जेव्हा फ्रॉन्स करी वगैरे करतात तेव्हा ते तव्यावरती ते फ्रॉन्स छान मसाला फ्रॉन्स आधी छान मस्त तव्यावरती फ्राय करून घेतात वगैरे आणि मग ते करीमध्ये ट्रान्सफर करतात किंवा ते जो मसाला करतात त्या मसाल्यामध्ये ते ट्रान्सफर करतात. तर असं वाटतं की आपणसुद्धा कधीतरी असं करावं. तर म्हणून मी तो मातीचा तवा घेतलेला आहे आणि तो ग्लास. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि बघू पुढे मागे जमलं तर आपण सुद्धा मातीची भांडी घेऊ. आणि मला भांड्यांचा खूप क्रेज आहे, मला सुद्धा मातीची भांडी घ्यायची आहेत, पण आता बघू पुढे मागे जसं जमेल तसं आपण मातीची भांडी घेऊया. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय आणि good morning. Say good morning. उठ ज्ञानेश.
Good morning.
ओ, आणि आत्ताच आम्ही उठलो. तर मी तुम्हाला सांगेल की 2 दिवस झाले ज्ञानेशची शाळा बुडले. तर कालसुद्धा ज्ञानेश शाळेत गेलेला नाही आहे, आजही ज्ञानेश शाळेत नाही जाणार आहे, कारण कसं माहिती आहे, त्याचं अंग थोडं गरम आहे आणि 2 दिवसापासून त्याला ताप, सर्दी, खोकला आहे. औषधं चालू आहेत आणि शाळेत पण म्हणजे शाळेमध्ये सुद्धा सांगतात की बाबा म्हणजे मुलांना ताप, सर्दी, खोकला असेल तर ॲटलिस्ट तुम्ही मुलांना म्हणजे पूर्णपणे बरं करा आणि मगच तुम्ही मुलांना शाळेत पाठवा. नाही तर काय होतं माहिती आहे का, समजा मी आता ज्ञानेशला शाळेत पाठवलं, पण मग तुम्हाला माहिती आहे व्हायरल आहे, आता थंडीचा महिना आहे, थंडीच्या महिन्यामध्ये ताप, सर्दी, खोकला हे व्हायरल आहे, तर हे एकाकडून दुसरीकडे पसरलं जातं. तर शाळेमध्ये म्हणजे स्ट्रिक्टली सांगितलं, असं असेल तर तुम्ही मुलांना शाळेत पाठवू नका, ॲटलिस्ट 5 दिवस तरी नका पाठवू, त्यांना व्यवस्थित बरे करा मग पाठवा. म्हणून मी आजसुद्धा ज्ञानेशला शाळेत नाही पाठवणार आहे. हो ना, मग काय ज्ञानेश, मजा का तुझी? हां, अजून होतो हां, हो ना.
Good morning.